नमस्कार, स्वागत आहे आपलं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत रवा केक कसा बनवायचा. अगदी कोणीही बनवू शकेल इतका साधा सोपा रवा केक. बेकरीतही तुम्हाला इतका स्पॉन्जी जाळीदार केक मिळणार नाही तितका केक तुम्ही अगदी सॉफ्ट स्पॉन्जी अगदी जाळीदार घरच्या घरी बनवू शकता. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच जण अगदी आवडीने खातील असा हा रवा केक. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी रवा घेतलेला आहे. आता याच भांड्यामध्ये आपल्याला 3/4 कप साखर घालायची आहे. आता साखर घातल्यानंतर इथे आपल्याला एक अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे. इथे तुम्ही 2 वेलचीसुद्धा टाकू शकता. आता आपण हे मिक्सरला बारीक असे करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही इथे आपण हे बारीक असे करून घेतलेलं आहे आणि या पद्धतीचे इथे हे पीठ तयार झालेलं आहे. आता आपण हे एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेणार आहोत. इथे मी एका मोठ्या बाउलमध्ये हे काढून घेतलेलं आहे. आता आपण हे एकदा चांगले मिक्स करून घेऊयात. आता इथे मी हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी मैदा घालायचा आहे. एक वाटी मैदा यामध्ये घातल्यानंतर इथे आपण 1 चमचा बेकिंग पावडर यामध्ये घालणार आहोत. आता इथे मी 1 चमचा बेकिंग पावडर यामध्ये घातलेली आहे आणि याच चमच्याने आपल्याला अगदी चतकोर भाग बेकिंग सोडा घालायचा आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात. एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे हे चांगले मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी तेल घालायचं आहे. ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने इथे आपल्याला अर्धी वाटी तेल यामध्ये घालायचं आहे. आता तेल घातल्यानंतर यामध्ये आपण दूध घालून घेणार आहोत. इथे आपल्याला हे रूम टेम्परेचरवरचे दूध वापरायचं आहे. सुरुवातीला इथे मी 1 वाटी दूध यामध्ये घातलेलं आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात. इथे आपल्याला एक 5 ते 7 मिनिटांपर्यंत हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये गाठी राहणार नाहीत. आता इथे हे बॅटर थोडेसे घट्ट वाटत आहे, यासाठी यामध्ये आपण आणखीन अर्धी वाटी दूध यामध्ये घालून घेणार आहोत. इथे मी अर्धी वाटी दूध यामध्ये घातलेलं आहे. आता आपण हे बॅटर चांगले तयार करून घेऊयात.
आणि पुन्हा एकदा आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे आपण ज्या भांड्यामध्ये केक करून घेणार आहोत त्या भांड्याला थोडेसे तेल लावून घ्यायचं आहे आणि थोडासा मैदा लावून घ्यायचा आहे आणि या भांड्यामध्ये आपल्याला हे बॅटर ओतून घ्यायचं आहे. आता हे बॅटर या भांड्यामध्ये ओतल्यानंतर हे भांडे आपल्याला या पद्धतीने थोडेसे टॅप करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये जी एअर असेल ती बाहेर येईल. आता इथे आपण गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढई 10 मिनिटांसाठी अगोदर आपल्याला गरम करण्यासाठी ठेवून द्यायची आहे आणि 10 मिनिटांनंतर कढईमध्ये एक स्टँड ठेवून त्या स्टँडवरती आपल्याला हे भांडे ठेवून द्यायचं आहे. आता इथे आपल्याला 35 ते 40 मिनिटांपर्यंत मंद आचेवरती हा केक छान असा बेक करून घ्यायचा आहे. इथे 40 मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही अतिशय स्पॉन्जी आणि जाळीदार केक इथे तयार झालेला आहे. कलरही अतिशय सुरेख आणि मस्त असा आलेला आहे. आता एका सुरीच्या साहाय्याने आपण हा केक चेक करून घेऊयात. सुरीला पीठ लागत नाही याचा अर्थ केक इथे छान असा तयार झालेला आहे. आता आपण हा केक एक 5 ते 10 मिनिटांसाठी एका साईडला असाच ठेवून देणार आहोत आणि 5 ते 10 मिनिटांनंतर याच्या कडा ज्या आहेत त्या या पद्धतीने आपल्याला सोडवून घ्यायच्या आहेत. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता आपण याच्या कडा सोडून घेतल्यानंतर एक प्लेट ठेवून या पद्धतीने हा केक उलटा करून घ्यायचा आहे, जेणेकरून हा केक चांगला आणि व्यवस्थित निघाला जाईल. आता इथे आपण हे भांडे काढून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही अतिशय जाळीदार सॉफ्ट स्पॉन्जी रवा केक इथे तयार झालेला आहे आणि याचा कलरसुद्धा अतिशय मस्त असा आलेला आहे. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने अगदी बेकरीपेक्षाही मऊ, जाळीदार आणि स्पॉन्जी केक घरच्या घरी नक्की करून पहा आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच हा केक नक्कीच आवडीने खातील. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की केक करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. Thank you.